नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. कधी तुम्ही कांद्यामध्ये बर्फ टाकून बघितला आहे का? किती मस्त अशी रेसिपी तयार होते. चला तर मग आज आपण ही कांद्याची छान चटपटी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी करणार आहोत. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. तर यापेक्षा बारीक जरी कांदे घेतले तरीही चालतील. तर आता हे कांद्याची साल काढून घेते आणि सोलून घेऊन कांदा आपल्याला याचे अशा पातळ स्लाइस बनवायचे आहेत. तर असा जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारे आपल्याला याच्या गोल चकत्या करून घ्यायचे आहेत. तर आता ह्या तयार केलेल्या चकत्यांमधील आतील सगळे लेयर्स आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे यामधील प्रत्येक भाग मी वेगवेगळा करून घेते. तर अशा प्रकारे सर्व स्लाइसच्या आपण रिंग तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या तयार झालेल्या कांद्याच्या रिंग्स आपल्याला पाण्यामध्ये घालायच्या आहेत. आता बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये बर्फाचे काही क्यूब्स टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये ह्या कांद्याच्या ज्या रिंग्स आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे असेच पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल, कांदा हा आपला छान असा करकरीत तयार होईल. कांदा हा मऊ झालेला असतो, तर आपल्याला चांगला असा करकरीत कांदा हवा आहे, तर त्यामुळे खातानासुद्धा तो खूप छान लागतो. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल तर मी काय करणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत लच्छा कांदा. तर हा कांदा जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतो. तर आता या पाण्यातून कांदा काढून घेते. संपूर्ण कांदा पाण्यातून निथळून हा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी वापरलेली आहे, घरचं लाल तिखट आहे, त्याचबरोबर आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ हे आपल्याला गरजेनुसार वापरायचे आहे. तर यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालून घेऊन आता यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे. आता आपण आमचूर पावडरसुद्धा वापरलेली होती, तरीसुद्धा आपल्याला चवीला छान लागावं, टेम्पटिंग लागावं यासाठी अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये चाट मसाल्याचा देखील वापर करू शकता, पण चाट मसाला नसेल तर लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हा अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया हाताने आणि तयार झालेला आहे असा मस्त असा लच्छा कांदा. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतो आणि हा कांदा जेवणाच्या अगदी पाच मिनिटं आधी करायचा आहे. तुम्ही कांद्याचे स्लाइस करून पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये ठेवू शकता आणि जेवताना अशा प्रकारे मसाले मिक्स करून त्यामध्ये लगेचच आपल्याला हा जेवताना तोंडी लावण्यासाठी खाण्यासाठी घ्यायचा आहे. तर खूप छान हा लच्छा कांदा लागतो, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. जेवताना जर आवडीची भाजी नसेल तर त्यावेळेला असा झटपट लच्छा कांदा तयार करून घ्यायचा आणि जेवणाबरोबर खायचा खूप छान लागतो आणि जेवणसुद्धा अगदी मनसोक्त छान होतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.